Smart Ahmednagar news.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे अध्यक्ष बळीराम काळूराम सोनवणे कार्यकर्त्यांना त्यांचे मार्गदर्शन. ज्येष्ठ नेते मार्गदर्शक आनंदराव घोरपडे गुरुजी, जिल्हा रिपब्लिकन पक्षाचे सरचिटणीस विष्णुदादा भोसले, तालुका उपाध्यक्ष सचिन कांबळे, तालुका युवक आघाडीचे अध्यक्ष स्वप्नील पाटोळे, रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे तालुका कार्याध्यक्ष सुधीर शेलार, ज्येष्ठ नेते बाळासाहेब पोळ, सुनील जगताप साहेब व इतर मंडळी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.
जय भीम. मी बळीराम सोनवणे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष. आज या ठिकाणी आदरणीय आमचे घोरपडे गुरुजी आणि विश्वनाथ भोसले आणि पोळ साहेब, बाळासाहेब पोळ परिंचे, सचिन कांबळे कोळी आणि सुधीर शेलार गराडे आणि आमचे सुनील जगताप सुपे, खेळीमेळीच्या वातावरणात आज ऑफिसला येण्याचं यांनी हे केलं आणि कंटिन्यू इथं बसा म्हणले, म्हणून आजपासून आम्ही जे मुद्दा घेतला होता दादानी मी की रजिस्टर ऑफिसवरती यायला पाहिजे, त्या सानिध्यामध्ये काल शनिवारीच रजिस्टर ऑफिस आलं आणि योगायोग आला.
आज या ठिकाणी अतिशय आनंद वाटला की तालुक्यामध्ये आर पी आयचं वातावरण एकदम ढवळून निघाले. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांचं अतिशय काम अतिशय चांगलं चाललेलं आहे. आजच पेपरला बातमी आली की परवाच्या मुंबईच्या मेळाव्याविषयी अतिशय चांगलं स्टेटमेंट त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. आणि त्याच अनुषंगाने आज पुरंदर तालुक्यातील आर पी आयचे नूतन अध्यक्ष माननीय बळीराम काळूराम सोनवणे हे सुद्धा अतिशय आपल्या हातातून पुराणे काम करत आहेत. आज मला एक माहीत नव्हतं की बाबा त्यांना म्हटलं.